जुन्नर नगरपालिकेच्या वतीने डेक्कन कॉलेज असेल आदरेबाई विद्यापीठ असेल रुसा असेल सय्यदेगिरी भ्रमण संस्था असेल यांच्या विद्यमानांना आज जुन्नर शहरामध्ये एक ऐतिहासिक आणि पुरातन असं आपलं वास्तुसंग्रहालय या ठिकाणी पुरातन वस्तूंसं उभं राहिलं आहे त्यानिमित्तानं उपस्थित असलेले सर्वांचे नेते मान्य शिवजी लाडराव पाटील तालुक्याचे सन्मान्य आमदार अतुलजी बेनके माझी आमदार सन्मान्य सरदार सोनवणे सगळे असलेले विद्यापीठांचे असलेले कुलगुरू आलेले मान्यवर विविध संस्थांचे पदाधिकारी समोर असलेले जमदार शहरातील नागरी आणि आमचे खाली जमिनीवर बसलेले आमचे सर्व सर्व माजी नगरसेवक पत्रकार मित्र तर आत्ता शिवसेनांच्या हस्ते ह्या पुरोगामनाचं लोकार्पण झालेलं आहे आजचा हा जुन्या शहरवासियांच्या दृष्टीने अत्यंत सोन्याचा दिवस आहे अनेक दिवसापासून जे असे जुनर जी, जी मागणी होती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे सह्यदिरी भ्रमण संस्थेचं या ठिकाणी मोलाचं असं योगदान आहे हे नाकारून चालणार नाही ही वस्तुनीती आहे परंतु अजून देखील काही वस्तुनीती आहे या ठिकाणी जी बाहेरची मंडी आता आलेली आहेत आणि नगरपरीक्षे प्रशासक ठिकाणी बसलेल्या आहेत खरं तर हा आपला राजकीय मंच नाही आहे किंवा कुठला वादांतील विषय देखील नाही आहेत मला माझी जबाबदारी समजते मला माझं लिमिटेशन समजतं आमच्या सगळ्या प्रत्येक समजतं परंतु जी गोष्ट मान्य आमदार साहेब शिवाय जी काही गोष्ट खेदाची वाटते ती या ठिकाणी आपण व्यक्त करणं गरजेचं आहे असं आम्ही प्रामाणिकपणे मान्य करतो सगळे दिगरीप्रमाणे संशयित जितू असतील संजू भैया असेल राहुलजी असतील गणेशभाई असेल ही सगळे म्हणणे किंवा संकल्पना घेऊन दोन हजार एकोणीस साली जेव्हा आम्हाला भेटले जुन्न शहराला नगराध्यक्ष मी होत असं मला वाटतं होतं त्याच्यानंतर ह्या विषयांना चालना मिळाली थोडंफार इकडे तिकडे झालं बाकीच्या गोष्टी झाल्या आणि चालण्या आमचे आमच्या नेत्यांनी शिवाजीराव पाटलांनी माझ्या ठिकाणी सूचना दिल्या की त्या आपल्या दादापणे हे पुढे मार्ग लावून घ्यायचं आहे पुढच्या विषया हे मार्ग लावून घ्यायचे आहे स्टेजवर असलेले कुलगुरू वगैरे किंमजे या फिल्ममध्ये काम करणे करणारी मंडळींना बाकी राजकारण किंवा अशा कुठल्या गोष्टीचं काही येणं घेणं नसतं परंतु या ठिकाणी आम्हाला ते खेळ व्यक्त केला असं वाटतं जुन्नर नगरपालिकेचा कार्यक्रम जुन्नर शहरातला कार्यक्रम या ठिकाणी नागरिकांची उपस्थिती आमचे कर्मचारी जर सोडले तर दुसरं कोणी नाही आहे याचं कारण मान्य शिवजोग आम्हाला असं वाटतं की जरी आज नगरपालिका प्रयास जरी असला ही काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सही गर्दीच आहे तर नगरपालिकेची एक ती परिस्थिती नाही या ठिकाणी अनेक माझे लोकप्रतिनिधी यांनी शहरासाठी सर्वांगीण कसं मी काम केलेलं आहे आणि जे काम जे मंडळींनी केलं असतं त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी सर्वांनी जर बोलवलं गेलं तर त्या ठिकाणी आपल्याला आईबान वाटतो की चला आपण केलेल्या कामाचं श्री आपल्याला कुठं या ठिकाणी मिळालेलं आहे किंवा आपण केलेल्या कामाची पावत्या त्या ठिकाणी समोर उभी राहणार आहे खरंतर हा जेव्हा ठराव घेतला हो गेला तेव्हा नगरपालिकेची वास्तू ही जेव्हा आपण ह्या संस्थेला देतो तेव्हा नगरपालिकेच्या अशा ठिकाणी जे लोकप्रतिनिधी असतात त्यांना फार विचार करून निर्णय घ्यावा लागतो की शहराची वास्तू म्हणजे पंचवीस हजार शहरा लोकसंख्येचं गाव आहे ते आपण पुन्हा सुपूर्द करतोय कारण आजपासूनचं आणि मागचं देखील ह्या वास्तूला सगळं संगोपन नगरपालिकेला करायचं आहे आज आपल्याला ठिकडलं आहे नंतर सुद्धा इथं अनेक पर्यटक भेट देतील पुढच्या गोष्टी होतील वेळवेळी सगळे चेंजेस होतील मंत्र्यांनी बॉडीच्या ठिकाणी असेल तर सगळ्या गोष्टीला आपल्याला सहकार्य करायला सगळ्या गोष्टी होतील परंतु हे होत असताना नगरपालिकेच्या असलेल्या ज्या लोकांनी ठराव घेतला ज्या लोकांनी सरप्राईज ते बाबीची पूर्त गेली ज्या लोकांनी इथं वेळोवेळी फॉलोअप घेतला त्यामध्ये आमच्या असलेल्या समीर जे भगत असतील जमीर जे आहे उपाध्यक्ष बिपेज जे आहे त्या ठिकाणी भाऊकुंबर आहे सुवर्ण बनकर आहे लालकता होत्या या ठिकाणी भांतीत्र आलेले आहे काजळ्या या ठिकाणी आहे तसे पूर्वी काळामध्ये हे सगळी म्हणणे या ठिकाणी मी ते मी आहे म्हणजे संस्था या सगळ्या आयुष्यामध्ये होत नाही यांना पुन्हा सध्या कार्यक्रमाची पत्रिका देऊन त्या ठिकाणी बोलवायचे देखील कष्ट घेतले गेले नाहीत याचा आम्हाला शंभर टक्क्या ठिकाणी मनापासून फार मोठं दुःख वाटतं शहराचा कार्यक्रम हे कोण शहर बघायला गेलं तर शहरामध्ये एका माणसाचं नाव देखील या ठिकाणी नाही म्हणजे आमच्या शहरामध्ये आपणच त्या ठिकाणी पाहुणे होतो प्रयासण्याच्या नक्की हे सगळे चाललेले प्रकार आहेत मुख्य ठिकाणी म्हणतात ते डेकल कॉलेजने बघितलं डेकल कॉलेज तुम्हाला कॉन्टॅक्ट करा गंगा सरालेले आहेत त्यांच्या आमच्या प्रोग्राममध्ये शंभर वेळ भेटी झालेल्या त्या वेळेला पण त्यांची सगळी देखील कल्पना अशी झाली की तुम्ही इथल्या लोकांना बोलवायला कोणत्या नागरिकांची इन्वोल्मेंट करून घ्या अनेक सेवा भविष्य शहरामध्ये काम करणार आहेत आज किती शाळेतली मुलं आहेत विद्यार्थी आहेत कॉलेज आहेत पण इन्व्हॉल्मेंट करून आपण घेतलं पाहिजे ना त्या ठिकाणी कुठे करतोय पुन्हा साठी आपण सगळ्या गोष्टी या ह्या सगळ्या गोष्टी प्रयासना करण्या जेव्हा झालेल्या आहेत याचा आम्ही सगळ्या जुन्या श्रीवासांच्या बद्दल व्यक्त करतो तर मान्य आमदार सर आपल्या ठिकाणी आम्ही आवर्जून सांगतो की मदतरी सुंदर पर्यटनाचा आपल्या सुंदर कार्यक्रम झाला असेच पर्यटन विभाग मुंबईवरून येतात काम करता इथं विश्वास घेतलं जात नाही आजही त्या बघते वेळवेळी मदत केली गेली बाकीच्या गोष्टी झाल्या वेळोवेळी ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा आता घडत चाललेल्या मान्य आमदार आहात भागाला आहे आपण गोष्टी लक्ष घालावं आणि ह्या आम्हाला खंत वाटतंय की कुठेतरी आम्हाला ठिकाणी घेतला गेला नाही आम्हाला सांगितलं देखील गेलं नाही मान्य आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी म्हणून आहात आपण या प्रवास म्हणजे जुन्नर शहराचे पालकत्व आपल्याकडे आहे तर आपण ह्या गोष्टीशी यंदा काळामध्ये शंभर टक्के योग्य ती दखल घेतात असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आजची जी नवीन वास्तू ठिकाणी उभे राहत आहे मध्यंतरीच्या काळामध्ये दुप्पत विविध उद्घाटन झाली त्या देखील त्यांना कुठे बोलवलं गेलं नाही हे जे मिसकम्युनिकेशन होत आहे की म्हणून हे केलं जात आहे मग हे न करणं कारण हा मला माहिती मॅनराव दादांबरोबर गेली दहा पंधरा वर्ष झाले काम करतोय शरदांबरोबर करतोय आतुष करतोय आमच्या महिलांची राजकीय भूमिका अशी काहीच नसते की त्या गोष्टीमध्ये कुठंतरी कमी दाखवण्याचं परंतु ही चूक सर्वस्वी प्रयासनाची आहे किमुना चूक आहे की नाही त्यांचं आपण परीक्षण करावं त्या गोष्टीमधलं काय काय नाही हा प्रकार होत असताना सगळ्या लोकांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे त्या सगळ्या लोकांचा या मनापासून धन्यवाद मानतो जुन्नर सर्व नागरिकांचे वजन देखील आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपण जी या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या मनस्वी सगळ्या मंडळींचा आभार मानतो आणि आपण आमच्या भावना नक्कीच अशा महिने घेताल अशा या ठिकाणी इच्छा व्यक्त करून माझ्या शब्दांना या ठिकाणी पूर्ण विराम देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र